घावा मातीने दोघांच्या अंगाचा चिखल झालेला आहे. देव ही दुबळ्याचं समर्थन करत नाही. अश्व नैव गज नैव व्याघ्र नैवश्य नैवश्य अजापुत्र बली ददातु देवो दुर्बल घातका म्हणलेला आहे. अश्व नैव म्हणजे घोडा नाही, गज नैव म्हणजे हत्ती नाही, व्याघ्र नैवश्य नैवश्य म्हणजे वाघ तो म्हणजे कुस्ती. मग सर्व साहित्यशास्त्र असतील, 18 पुराणे असतील, सर्व धर्मग्रंथ असतील, प्रत्येक धर्मग्रंथामध्ये कुस्तीचा उल्लेख आढळतोच आढळतो. मग रामायण असेल, महाभारत असेल, जैन धर्मशास्त्र असेल, बायबल असेल, कुराण असेल, प्रत्येक धर्मग्रंथामध्ये कुस्तीचा उल्लेख आढळतोच आढळतो. कच्छ, मत्स्य, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, सगळे देवाचे अवतार बघा. मनगटातलं बळ हे सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या पारिपत्यासाठी अगदी देवाधिकापासून. पण कुस्तीचा इतिहास, इतकी मोठी परंपरा दुसऱ्या कुठल्याच खेळाला नाही. जाणीवपूर्वक बोलतोय मी. पुरातन काळामध्ये कुस्तीचे 4 प्रकार होते. भीमसेनी कुस्ती, जरासंधी कुस्ती, जामवंती कुस्ती आणि हनुमंती कुस्ती, असे कुस्तीचे 4 प्रकार होते. एका प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं, दुसऱ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला जायबंदी केलं जायचं, तिसऱ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला नामोहरण करून पळवून लावलं जायचं आणि चौथ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावली जायची. तो हनुमंती कुस्तीचा प्रकार. ठार मारणे हा प्रकार होता. भीमानं बकासुराला कुस्तीत ठार मारलं, कृष्णानं कंसाला कुस्तीत ठार मारलं, कृष्णानं किच्चकाला कुस्तीत ठार मारलं, कृष्णानं चाणूराला कुस्तीत ठार मारलं. ठार मारणे हा प्रकार होता. हातपाय मोडणे तेही काळाच्या ओघामध्ये बंद झालं आणि सध्या एकच प्रकार चालू आहे, तो म्हणजे प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावणे, तो म्हणजे हनुमंती कुस्तीचा प्रकार. परिवर्तन संसार का नियम आहे. काळाच्या ओघामध्ये 3 प्रकार बंद झाले आणि एकच प्रकार चालू तो म्हणजे हनुमंती कुस्तीचा. अशी कुस्ती परंपरा, आणि ही कुस्ती परंपरा व्यासपणे जपण्याचं, जोपासण्याचं, वाढवण्याचं, टिकवण्याचं कार्य करतायत भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त सर्व मगरवाडी ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी, नवनाथ कुस्ती केंद्र, ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी बापू सोरटे आणि माननीय श्री संग्रामभाऊ सोरटे, अजित काका सोरटे, त्यांचे सगळे सहकारी, यात्रा कमिटी, आपण खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहात. या आक्रमण हातापायात जान आहे तोपर्यंत थांबणे नाही, कुस्ती करायची. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. तशी दोघांना सूचना द्या भाऊ. हनुमंता त्या विनयशील आणि नम्र व्यक्तिमत्व असलेले दोन्ही पैलवान. विनयशीलता आणि नम्रता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय, तो तर त्याचा शिंगार असतोय. विनयशील आणि नम्र व्यक्तिमत्व असलेला पैलवान कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावरती राज्य करत असतोय. यात जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे कुस्ती सम्राट अस्लम काजी. पुन्हा खडाखडी कुस्ती चालू झाली. पंचांनी दोघांनाही समज दिलेला आहे, कुस्ती सुटणार नाही तर जाण आणि भान दोघांनाही दिलेला आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. आता डोक्यातले विचार चक्र चालू करा. आता ज्याच्या बँकेत बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. हो, ज्याच्याकडे दम आहे, खस आहे, त्याचीच कुस्ती शिल्लक. आता अशी कुस्ती कुस्ती करायची पैलवान. ग्रामस्थ, यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, कुस्ती शौकीन आपल्या कुस्तीचा निकाल पाहण्यासाठी थांबलेले. काहीतरी करायचंय. समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार, पडला का पाडला यापेक्षा लढला कसा ही पाहणारी मंडळी ती. कुस्तीतले तज्ञ आणि जाणकार आहेत सगळे, कुस्तीतले दर्दी आहेत सगळे.
जीव गेलाय
आक्रमण एक गंगावेश तालमीचा प्रकाश बनकर आणि हनुमान आखाड्याचा माऊली कोकाटे. शाहू विजय गंगावेश, शाहू राजे कुस्तीवरती पुत्रवत प्रेम करणारे. आणि खऱ्या अर्थानं शाहूराजांनी कुस्तीला, या महाराष्ट्राच्या कुस्तीला सोन्याचे दिवस आणले. 1902 ला विलायतला गेले होते शाहूराजे. तिथं बघितलं मैदान आणि तिथं संकल्प केला, जाहीर केलं, माझ्या नगरीत एक असं मैदान बांधीन कुस्तीसाठी जे जगात अद्वितीय असेल. आणि खासबाग मैदानचं काम चालू झालं 1907 साली. जवळजवळ 5 वर्ष लागली खासबाग मैदान बांधून काढण्यासाठी. 1912 ला खासबागचं काम पूर्ण झालं आणि उद्घाटनाला कुस्ती ठेवली होती. जगजेत्या गामाचा भाऊ इमाम बख्श आणि गुलाम मोहिद्दीन अशी कुस्ती होती खासबाग मैदानाच्या उद्घाटनासाठी. जगजेत्या गामाच्या भावाने इमाम बक्षानं कुस्ती जिंकली, कुस्ती मारली आणि स्वतःच्या डोईचा मंदिर त्या इमाम बक्षाच्या डोक्यावरती ठेवला आणि मानाची चांदीची गदा खांद्यावरती दिली इमाम बक्षाच्या. असे होते शाहूराजे, कुस्तीवरती प्रेम करणारा राजा. हनुमंतात्या कुस्ती चालवायची, आपण दोघांना सूचना द्यायची. तुल्यबळ पोरं दोन्ही. हा, कुस्तीचा अंत पाहायचा नसतोय. बराच वेळ झाला ती कुस्ती चालू आहे. आता काय निर्णय घेतलेला आहे राम सर? हा, हनुमंतात्या अगोदर दोघांना सूचना द्या, गुण कसा दिला जाईल आणि कसा दिला जाणार.
आणि हनुमान तात्या दोघाला सांगा,
टाळ्या करा जरा दोघांसाठी. आणि गुणावरती कुस्तीला प्रारंभ आलेला आहे. वा,
दोघेही स्पर्धेतले अनुभवसिद्ध पैलवान आहेत. दोघाला स्पर्धेतला चांगला अनुभव आहे, त्यामुळे गुण कसा घ्यायचा, कसा दिला जाणार, कसा दिला जाणार नाही याची दोघाला माहिती आहे चांगली. तरी पंचांनी दोघाला सूचना दिलेली आहे, गुण कसा दिला जाणार याची सूचना दिलेली आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. गुणावरती कुस्ती चालू झालेली आहे. प्रकाश आणि माऊली पटाची पकड माऊलीनं घेतलेली, लागला माऊली कोकाटे.
आणि हो, एकेरी पट गुण घेण्याचा आटोकाट प्रयत्न
हो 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 हो, बा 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 बा. आणि
आणि निघाला.
हो, पंचाचा निर्णय.
टाळ्या तरी करावी मंडळी जरा. याला म्हणायचं कुस्ती. तिकीट काय लावलं नाही पण पैसे मात्र फिटले. अस्सल कुस्ती म्हणतात ते यालाच. जीवाचं रान केलं दोघांनी.
परत कुस्ती चालू झाली मध्ये.
आणि म्हणून तर हे दोन्ही पैलवान महाराष्ट्राच्या नव्हे तर अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावरती आरूढ आहेत. शबास. हो, पटा लागण्याचा प्रयत्न तो जाणलेला आहे माऊलीनं. पट्टावर पट चालू झालेले आहेत.
दोघांनी एक एक झडप मारली होती पटाला, दोघांनी ते हल्ले परतवलेले.
लोखंडाव करण्याचा प्रयत्न प्रकाशचा आणि गोल घेण्यासाठी दोघाही एकमेकावर तुटूनच पडलेले.
यास.
खरोखर फार कुस्ती झालेली, फार म्हणजे बघण्यासारखी कुस्ती झालेली. आतापर्यंत जवळजवळ 30 मिनिटं होऊन गेलेलं कुस्ती चालू आहे. आणि पटाला लागला आणि कब्जा.